तर सिनेमाचं त्यावेळेचं अर्थकारण, जे दिवस तुम्ही बघितले सिनेमा म्हणून आणि आजचं अर्थकारण याच्यामध्ये खूप फरक पडलाय, फायदेशीर आहे की तोटा आहे त्यामध्ये?
खूप खूप फरक आहे. अं, नाही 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 ह्याच्यामध्ये पिक्चर दोन्ही वेळा, त्यावेळेला पण सिनेमा चालला की फायदेशीर होतं, नाही चालला तर जो लॉस होतो तो पाणी प्यायला पण माणूस शिल्लक राहायचा नाही. आजही ती परिस्थिती आहे. निर्मात्याला किती पैसे मिळतात हा आजही प्रश्नच आहे. आज सिस्टीम अशी झाली की कोण चॅनलवाले कमवून जातात, डिस्ट्रीब्युटर, त्या काळात डिस्ट्रीब्युटर आणि एक्झिबिटर कमवून जायचे पैसे, निर्मात्याच्या हाताला थोडंफार लागतं.
हम्म, हम्म.
म्हणून तरी अनुदान वगैरेच्या मागे लोक लागतात ना. निर्माता हा शेवटी त्याच्या हातात काहीच मिळत नाही.
हम्म.
तो सिनेमा कंप्लीट होईपर्यंत तो प्रोड्युसर असतो, त्याच्यानंतर त्याला ते सगळं परत देऊन टाकावं लागतं.
हम्म.
दुकान चालवायला देणार नाही की तो मग एखादा चॅनल किंवा एखादा फायनान्सर त्याच्यावर फणा टाकून बसलेला असतो. एखादा त्या निर्मात्याला काहीच व्हॉइस राहत नाही. त्याने फक्त पिक्चर निर्माण करायचा आणि द्यायचा, मग त्याच्यातून जे काय पर्सेंटेज मिळतील ते द्यायचं. आता हे लोक सगळे म्हणत आहे अमुक करोड तमुक करोड, मी हे हिंदीमध्ये मिळत असेल पैसा, कारण तेवढ्या टर्म्स अँड कंडिशन जगभराच्या असतात. मराठी सिनेमांना आज ठराविक लोकांच्या हातात इंडस्ट्री परत आहे.
हम्म.
म्हणजे नानूभाई आहेत किंवा जे चॅनलवाले आहेत, छाबरिया आहेत, हे आहेत, ह्या सगळ्यांच्या यांना तुम्ही प्लीज करायला पाहिजे.
हम्म.
नानूभाई जयसिंगानी म्हणून जे प्रोड्युसर हे आहेत सगळे, त्याने निशाणी नाव अंगठाला मी त्यांना प्रेमाने बोललो.
हो, हो.
त्याच्या आधी ते हमाल धमाल वगैरे कौतुक, निशाणी नाव अंगठा बघून ते माझ्या तोंडावर निघून गेले. त्याने मला सांगितलं पण नाही तो सिनेमा कसा वाटला. त्यांच्या दृष्टीने तो म्हणजे फालतू काहीतरी बनाया अभी इसको क्या हो, असं त्यांची रिॲक्शन होती. आता अशा लोकांच्या हातात इंडस्ट्री असल्यावर तुला काय मिळणार आहे त्याच्यामध्ये? त्यांना तू प्लीज त्यांना त्यांची आरती करा, त्यांचं हे करा, आम्हाला नाही करायचं त्यांचं. आपण स्वयंभू आहोत की नाही, मग आपण कशाला त्यांना, आम्हा तुम्ही माझ्याकडे का आलात?
बरोबर.
कारण मी काहीतरी खूप वेगळं केलंय, तसं परत करेन तेव्हा बघू. मग आजची जी इंडस्ट्री आहे ही कोणाच्या तरी हातामध्ये आहे.
हम्म.
ते अर्थकारण तू निर्माता तू पैसे खर्च कर, स्वतःचे पण खर्च होत नाही तिथे, तिथे परत कोणाचे तरी पैसे लागले.
आज जसं तुम्ही नानूभाई किंवा ही संजय छाबरिया यांची नावं घेतली, त्याप्रमाणे त्यावेळेला यांच्या हातामध्ये इंडस्ट्री नव्हती, तर मग त्यावेळेला कसं चालायचं?
डिस्ट्रीब्युटर होते ना, माणसं वेगळी होती, पण हातात त्यांच्याच डिस्ट्रीब्युटरच्याच हातात होता.
अच्छा.
म्हणजे तुम्ही सिनेमा केला की ज्या लोकांनी, महेश कोठारे सारखा दिग्दर्शक आहे जो त्या व्यवसायामध्ये होता, तो नाही कोणावर अवलंबून राहिला.
हा. हा. हा.
त्याने जरी डिस्ट्रीब्युटरला सिनेमे दिले तरी त्याचा एक वचक होता.
तसं तरी पाहिजे. त्यामुळे अल- अलका कुबल, तिने जेव्हा सिनेमे प्रोड्यूस केले, समीर ने, तिला स्वतः गावोगावी फिरले. आम्ही काय असं क्रिएटिव्हिटी कधी कधी आड येते. मग अरे तिकडे कोण जाणार पेटी घेऊन, तिकडे कोण विकणार, तिकडे त्या लोकांशी कोण बोलणार, बरं त्या लोकांची लेवल नसते. चल, आपल्याला मोठ्या मोठ्या क्रिएटिव्ह लोकांशी बोलायची सवय, आम्ही ऍडव्हर्टायझिंग मधून आलो, त्यामुळे आपल्या लेवलचा नसेल तर आपण त्याशी जास्त बोलत नाही. मग त्याचे विचार, माझ्या एका डिस्ट्रीब्युटरने हमाल धमालचा नागपूर साईडचा, त्याने अं, तो जो वॉरचा सीन आहे ना हमाल धमाल, जो इकडे सगळ्यांना आवडतो, आजही तो टेबल वॉरचा सीन आहे, क्रिएटिव्ह सीन, एखाद्या ऍडव्हर्टायझिंग मधल्या डिरेक्टरच तो करू शकतो डिझाईन.
हो, हो, हो.
त्याने एक दिवशी पार्टीला आला तो, सिल्वर जुबली पार्टीला, आणि म्हणाला, अरे पुरु सर, तो आपका सीन है ना, मैंने उड़ा दिया, क्या मस्त लगता है अभी पिक्चर. काय बोलणार मला सांग. म्हणजे जर अशा पद्धतीने अं, विचार करणारे लोक, त्याच्याशी तुम्ही किती वेळ बोलणार, कळलं ना? आज आपण आमचं थिंकिंग काय असतं की एक छान क्लासिक गोष्ट केली की ते लोकांना आवडते, ह्या लेवलवर आपण करतो. निशाणी डावांका सारख्या पुस्तकावरून मी सिनेमा केला, भस्म सारखा केला, पिग्मेलियन वरून मी अं, हे केलं, हमाल धमाल चित्रपट केला. भले आपल्याकडे शॉचे राईट्स नसतील, पण मी हमाल धमालची पहिली फ्रेम तू बघशील तर त्याच्यामध्ये एक मुलीचा हात येतो आणि ते पिग्मेलियन पुस्तक काढते.
हम्म.
मी तिथे उद्या कोणी समजा वर्ल्ड वाईड ऑब्जेक्शन घेतलं की इसके ऊपर कैसे बना, हो आम्ही तुझे आभार मानले, तेव्हा तू कुठे होता आम्हाला माहिती नाही, तुला काय आता राईट्सचे पैसे पाहिजेत, तू तो प्रूव्ह करून दाखव तुझ्यावरून मी सिनेमा केलाय. <laughs> कळलं ना? मग एक कोर्टातला गोष्ट. आम्हाला आमच्या समोर पु ल देशपांडे, ती फुलराणी, आमच्या समोर विवा शिरवाडकर, आमच्या समोर तेंडुलकर, आमच्या समोर आदर्श आमचे कोण महेश एलकुंचवार, सतीश आळेकर, आम्ही हे आम- आम्ही यांचे फॉलोअर्स.